महाराष्ट्र विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावलेल्या आहेत. आपल्यासोबत छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे आहेत. दादा, प्रचार संपलेला आहे, काय सांग?
नाही, मला असं वाटतं की 30 दिवस जो काही एक्सटेन्सिव्ह प्रचार झाला, प्रवास झाला, आज तो आज कुठेतरी एंड झाला आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही आउटरीच केले महायुती म्हणून सगळ्या मतदारसंघात, मला पूर्ण विश्वास आहे की जे काही मूड, जे काही पार्टिसिपेशन मी नागरिकांचं पाहतोय, खूप प्रचंड मताधिक्याने शिवाजीनगर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आहे.
दादा, काय प्रचाराचे मुख्य मुद्दे होते या संपूर्ण याच्यामध्ये?
मला असं वाटतं की जे मी गेले 5 वर्ष जो काही कनेक्ट ठेवला, जो काही मी माझी इमेज ठेवली, ज्या पद्धतीची विकास कामं ही गेल्या 5 वर्षात केली, तेच घेऊन मी या निवडणुकीला सामोरे गेलो. त्याचबरोबर महायुती सरकारच्या ज्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत घेऊन गेलो. आणि त्यामुळं एकंदरीत मला असं वाटतं की आपण जे काही कार्य केलं ते मेरिट घेऊन जेव्हा आपण लोकांकडे जातो, सरकारचं आणि स्वतः इंडिव्हिज्युअल कॅन्डिडेटचं, तेव्हा आपल्याला चांगला, तेव्हा लोकांना आपल्यावरती विश्वास हा नक्की, लोक आपल्यावर जास्ती विश्वास दाखवतात. आणि तशीच मला पूर्ण अनुभव आला आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की खूप चांगल्या मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघ जिंकणार.
मागच्या वेळी जशी लढत झालेली होती अगदी तशीच लढत पुन्हा एकदा होतीये.
बिलकुल तशीच तशीच लढत आहे. फक्त एवढाच फरक मला असं वाटतं की यावेळेला, मागच्या वेळेला मी पहिल्यांदाच उमेदवार होतो, यावेळेला 5 वर्ष मी काम केलंय आणि त्यामुळं मला मतदारसंघाचा कानाकोपरा हा नीट माहिती आहे आणि त्यामुळं तो प्रवास आणि केलेले विकास कामाच्या जोरावरती ह्या वेळेला मागच्या वेळेसपेक्षा खूप मोठ्या फरकाने आपण निवडून येऊ.
विजयाची खात्री वाटतीये?
100%.
कितीचं मताधिक्य मिळेल?
51% मतं आम्हाला नक्की मिळतील.
हे होते भाजपाचे छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.